हे पा हे नागापूर गाव आहे. महसूल मंडळ जवळ अंतर्गत येणार नागापूर गाव आहे. आणि या ठिकाणी हे पा पूर्ण काल रात्रीपासनं पाऊस चालू आहे. पूर्ण शेत पाण्यामध्ये आहे. आणि तहसीलदार कलेक्टर ऑफिस आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या यादीमध्ये सत्तावीस तारखेला आज पूर्ण जवळा महसूल मंडळ रिकामं दाखवलंय. चोवीस तास पाऊस पाऊस चालू आहे. आणि या ठिकाणी पूर्ण हे क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे. पूर्ण कापूस पाण्याखाली. आणि आजची तारखेला सत्तावीस तारखेला म्हाळस जवळा मंडळ शून्य दाखवलंय झिरो दाखवलंय. पूर्ण पाऊस चालू असतानाही हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळं जे काही आमच्या इथं अतिवृष्टी झालेली आहे सत्तावीस तारखेला याची पूर्ण नोंद झाली पाहिजे. आणि ती पूर्ण नोंद रेकॉर्डवर आली पाहिजे. कारण की उद्या जो आम्हाला पीक विमा मिळणार आहे तो पीक विमा दररोज पडणाऱ्या पावसाच्या तारखेवर आणि त्याच्या मापनावर आहे. आणि हे अतिशय चुकीचं आहे. गेल्या अठरा ते सोळा ते अठरा तासापासून पाऊस चालू आहे. हे पूर्ण पाणी वाहत आहे. हे बघा हे इथं हे बघा हे पूर्ण पाणी इतकं पाणी पाय पाय जातात. आणि आधी इथे रिकामं दाखवलंय म्हाळस जवळा मंडळ. हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळं आमची सगळ्याची विनंती की ज्या ठिकाणी म्हाळस जवळा महसूल मंडळात सत्तावीस तारखेला आज अतिवृष्टी झालेली आहे ती अतिवृष्टी दाखवण्यात यावी ही आमची सर्वांना विनंती.